दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जानोरी येथील गणेश मंडळांना खासदार भगरे यांनी दिली भेट. कांदा निर्यात शुल्क कपात हे राजकीय नाटक, खासदार भगरे. विधानसभा निवडणुकीत शेतकरी दणका दिल्याशिवाय राहणार नाही, खासदार भगरे. सरकारची धोरण ही सातत्याने शेतकऱ्याच्या विरोधातलीच आहेत. दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव नेहमीच धार्मिकतेच्या बाबतीत चर्चेत असते. गणेशोत्सव हा एक त्यातीलच एक भाग असून दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनी आज जानोरी येथे गणेश मंडळांना भेट दिली आहे. यावेळी कांदा निर्यात शुल्क कपात हे सरकारचे राजकीय नाटक आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी त्यांना दणका दिल्याशिवाय राहणार नाही. दक्ष न्यूजशी बोलताना खासदार भगरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Nashik जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाची धामधूम सुरूच आहे. तसेच Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील जानोरी गाव हे गणेशोत्सवासाठी विशेष प्रसिद्ध आहे. येथे जिवंत देखावे दाखवले जातात. दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे सरांनी या मंडळाला भेट दिली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, आपण या मंडळांना भेट दिली?
जानोरी गावामध्ये आज गणेश उत्सवाच्या निमित्ताने भेट देण्याचा हा दुसरा प्रसंग आहे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे की या ठिकाणी गणपती मंडळ हे कृत्रिम देखावे न करता स्वतः मंडळाचे सर्व कार्यकर्ते त्याच्यामध्ये भाग घेऊन जिवंत देखावे दाखवण्याचं काम करतात. माझ्या मते महाराष्ट्रामध्ये किंवा आता मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण मला असे काही जिवंत देखावे फारसे बघायला मिळाले नाही. परंतु इथं सातत्याने ही परंपरा या गावातील तरुण मंडळी असतील किंवा गावकरी असतील यांनी ती सातत्याने चालू ठेवली आहे. आणि यातून खऱ्या अर्थानं कृत्रिम देखावे तयार करण्यापेक्षा जिवंत देखावे तयार करून आपणही त्या प्रकारची भूमिका म्हणजे एक समजा एखाद्याने शंकराची भूमिका केली, शंकर महादेवाची भूमिका केली तर एक त्याला वेगळं हे वैशिष्ट्य प्राप्त होतं आणि तो त्या भूमिकेतून स्वतःला बघतो किंवा एक चांगलं त्या मुळे आपली संस्कृती खऱ्या अर्थानं टिकून ठेवण्याचं काम हे गावातील सगळे मित्र गणेश उत्सवाचे जे मित्रमंडळ आहे ते करताय. नक्कीच त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे.
आणि सर, सरकारने आताच कांद्या निर्यातीवरील निर्यात शुल्क कमी केलेलं आहे, त्या संदर्भात काय सांगाल? हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच केलं असं तर काही नाही आहे ना?
10 वर्षामध्ये सरकारने 21 वेळा कांद्याची निर्यात बंदी केली आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम केलं आहे. आता मागील 2-3 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांनी किती दणका दिला आणि तरी सरकारने निर्यात बंदी उठवली, त्याच्यावरती 40% निर्यात शुल्क लावलं आणि किमान निर्यात मूल्य हे US 550 प्रति टन डॉलर प्रति टन लावलं. आज ते कमी केलं आहे, परंतु आज कमी केल्यानंतर शेतकऱ्याच्या बिचाऱ्याकडे कुठलाही फारसा कांदा शिल्लक राहिलेला नाही आहे. याचा फायदा व्यापाऱ्यांना किंवा नाफेड NCCFने जी खरेदी करून ठेवलेला माल आहे त्याला होणार आहे, प्रत्यक्षात शेतकऱ्याला होणार नाही. हे निवडणुकीच्या तोंडावरती चाललेलं हे राजकीय नाटक आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होणार नाही आणि हे सगळं शेतकरी जाणतोय आणि याचा दणका नक्कीच पुढच्या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि सर, बासमती तांदळावरही निर्यात शुल्क कमी केलेलं आहे, परंतु बासमती तांदूळ हा आपल्या उत्तर महाराष्ट्रात पिकतच नाही, त्याबद्दल काय सांगाल?
सरकारची धोरणं ही सातत्याने शेतकऱ्याच्या विरोधातली आहे. आज जर बघितलं तर कांद्याला कुठेतरी थोडेफार पैसे मिळायला लागले, त्यांना ते सहन होत नाही. निर्यात बंदी कर, निर्यात शुल्क आकारणी कर. आज आपण बघतो कांद्याची वाईट अवस्था केली होती, मागच्या सीझनमध्ये द्राक्षाची वाईट अवस्था त्यांनी केली आहे. ते फक्त दिखावा करण्याचं काम करतायत, शेतकऱ्याच्या भल्यासाठी कुठल्याही प्रकारची धोरणं त्यांची नाही आहे. 10 वर्षापूर्वीचा जर कालावधी आठवला तर त्यावेळेस तांदळाचा भाव काय होता, सोयाबीनचा भाव काय होता, कापसाचा भाव काय होता आणि आज आपण बघतोय 10 वर्षानंतर किमती वाढायला पाहिजे होत्या, परंतु किमती झाल्या कमी झालेल्या आहे. याला कारण सरकारची धोरणं आहे.
सोबत राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल सर, आपण या गणेश मंडळांना भेट दिली?
त्या ठिकाणी अतिशय सुंदर असे जिवंत देखावे या जानोरी गावामध्ये केले आहेत. आम्ही इथं गणपतीची आरती करून आदरणीय भगरे सर यांच्या शुभ हस्ते गणेशाची आरती झाली. आम्ही पण आरती केली आणि सुरुवात घाटूश्याम जे भगवान श्रीकृष्णाने घटोत्कचचा मुलगा त्यांनी स्वतःचा शिरच्छेद करून ज्यावेळेस कुरुक्षेत्र म्हणजे युद्ध व्हायच्या आधी स्वतः शिरच्छेद केलं आणि ते त्यावेळेस भीम असेल, अर्जुन असेल, हे पांडवांनी भगवान श्रीकृष्णाकडे विनंती केली की भीमाचा मुलगा कुठेतरी त्याचं नाव चंद्रसूर्य तोपर्यंत राहिला पाहिजे. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने त्याला वरदान दिलं आणि महाभारत सुरू व्हायच्या आधी जे घाटूश्याम नावाची भगवान <clears throat> आपले भीमाचा नातू होता त्याला त्या एका पर्वतावरती बसवलं आणि त्याला वरदान दिला का जोपर्यंत चंद्रसूर्य तोपर्यंत तुझं नाव राहील आणि तुला घाटूश्याम नावाने ओळखलं जाईल. त्यावेळेस सूर्य आणि घाटूश्याम या दोघांनीच ते युद्ध बघितलं होतं असं महाभारतात आलेलं आहे. म्हणून अतिशय सुंदर प्रकारचं हे दृश्य या ठिकाणी जानोरी गावात केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं उजाळा इथले पंचक्रोशीतील इथं 50-50 गावातील लोक जवळजवळ 10 ते 12 हजार 20 हजार लोक हे दर्शन घेण्यासाठी येतात. अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी जिवंत देखावे या मंडळांनी केलेले आहेत. मी या मंडळांना खूप खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छा पण देतो. अशाच प्रकारचं हे काम तुम्ही भविष्यातही चालू ठेवावं अशा शुभेच्छा देऊन थांबतो.
हे आपल्यासोबत होते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दिंडोरी तालुका कार्याध्यक्ष. नक्कीच या गावामध्ये येऊन त्यांनी जे जिवंत देखावे बघितलेत त्यांना ते अतिशय लोभनीय वाटलेले आहे. दक्ष न्यूजसाठी संतोष विधाते, दिंडोरी.